आग्र्यात प्रचंड खळबळ उडाली. फौलाद खानाच्या सैनिकांच्या गराड्यातून महाराज सगळ्यांच्या देखत गुप्त झाले होते. नमस्कार, मी ऋषिकेश अरुण हेंद्रे, आपले सगळ्यांचे MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. शुक्रवार दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट उजाडला. शुक्रवार म्हणजे जुम्म्याचा दिवस, सुट्टीचा दिवस, ज्याच्यामुळे साहजिकच पहाऱ्यावरील लोक कमी होते आणि त्याचमुळे नमाजासाठी मशिदीमध्ये गर्दी होऊ लागली होती. बादशहासह सर्व मान्यवर आणि सामान्य जनता सुद्धा नमाज पढण्यासाठी तिकडे गर्दी करू लागली होती. आणि हीच ती वेळ होती जी महाराजांनी निवडली होती, ज्यावेळी सर्वत्र सहजपणा आणि गाफीलपणा होता. दुपारच्या चार वाजता मथुरेतील साधूंना आणि ब्राह्मणांना वाटण्यासाठी पेटारे रवाना होणार होते, जे भरण्याचे काम चालू होते. अचानक महाराजांची तब्येत बिघडली आणि महाराजांचे मस्तक ठणकू लागले. त्यामुळे महाराज आपल्या पलंगावर झोपायला गेले. यावेळी महाराजांबरोबर अगदी निवडक एक दोन लोकच होते. बाकीचे सगळे महाराजांना त्रास होत होता त्यामुळे बाहेर गेले होते. पहाऱ्यावरील लोक अधूनमधून महाराजांच्या डेऱ्यामध्ये डोकावून पाहत होते. डेऱ्यामधले वातावरण अगदी जसेच्या तसे होते. महाराज पलंगावर झोपले होते. त्यांनी अंगावर शेलाच पांघरला होता. एक नोकर त्यांच्या शेजारी बसून त्यांचे पाय चेपत होता. महाराजांचा नेहमी घालायचा मंदिल त्यांच्या डोक्याजवळ पलंगाजवळच ठेवला होता. पायाजवळ त्यांच्या पायात घालायची पादत्राणे होती. बाकीचे सगळे लोक बाहेर पडल्यामुळे अगदी शांतता होती. चारच्या सुमारास म्हणजे अगदी नमाज पठणाच्या वेळेसच हे पेटारे महाराजांच्या डेऱ्यातून बाहेर पडले. बाहेरच्या पहारेकऱ्यांनी त्यातले एक दोन पेटारे वरवर तपासले आणि हे सगळे पेटारे या सशस्त्र रक्षकांच्या रांगेतून, ज्या सैनिकांना अगदी सतर्क राहण्याची सूचना होत्या, त्यामधून कुणालाही कसलीही शंका न येता मथुरेच्या दिशेने पुढे सरकत राहिले. इकडे महाराजांच्या डेऱ्यामध्ये शांतता होती. रात्र झाली. डेऱ्यामध्ये महाराज अजूनही झोपलेच होते. चाकर त्यांचे पाय दाबत होता. सगळीकडे शांतता होती. आता फरक एवढाच होता की महाराजांनी आपला शेला आपल्या डोक्यावरून पांघरून घेतला होता आणि सोन्याचे कडे घातलेला हात आता महाराजांच्या शेल्याच्या बाहेर दिसत होता. रात्र हळूहळू वाढू लागली. बाहेरचे लोक मधून मधून डोकावून जात होते. महाराज पलंगावर झोपलेलेच होते. शनिवार उजाडला. सूर्योदयापूर्वीच बलराम पुरोहित आतमध्ये डोकावून गेला. सगळे जसेच्या तसे होते. महाराज अजूनही झोपले होते. तो पोऱ्या अजूनही महाराजांचे पाय दाबत होता. सकाळी नेहमीप्रमाणे महाराजांनी सुकामेवा मागून खाल्ला. दिवस अजून वर आला, पण महाराज अजूनही उठले नाहीत. पलंगावरच झोपलेले होते. पहाऱ्यावरील लोकांनी दुरूनच विचारले, महाराज आज उठले का नाहीत? यावर चाकराने उत्तर दिले की शिर दुखत आहे म्हणून झोपले आहेत. थोड्याच वेळात हिरोजी आणि तो चाकर दोघेही कपडे करून बाहेर पडले. चौकीदारांना त्यांनी जाताना सांगितले की महाराजांचे शिर दुखत आहे आणि त्यामुळे आम्ही औषध घेण्यासाठी जात आहोत. कुणीही कसलाही आवाज करून त्यांना त्रास देऊ नये. आणि हे दोघेही रामसिंहाच्या छावणीतून बाहेर पडले. आणखी थोडा वेळ गेला. सगळीकडे शांतता होती. दरबारात जाण्याची वेळ झाली तरीही शंभूराजे दिसेनात म्हणून बलराम पुरोहित आणि त्याचे लोक डेऱ्यामध्ये आले आणि डेऱ्यामध्ये अजूनही शांतता होती. पलंगाच्या शेजारी महाराजांचा मंदिर होता. महाराजांची पादत्राणे पलंगाच्या जवळ त्यांच्या पायाच्या बाजूला होती, परंतु पलंग रिकामा होता. डेऱ्यामध्ये कुणीही नव्हते. तीन घोडे, त्यांची देखभाल करणारा एक नोकर आणि दोन पालख्या एवढेच काय ते होते. महाराज, शंभूराजे, महाराजांचे सगळे लोक यांच्यापैकी कुणीही डेऱ्यामध्ये नव्हते. बलरामाची घाबरून बोबडीच वळाली. सर्वजण घाबरले. हळूहळू छावणीमध्ये बातमी पसरली की महाराज अचानक सगळ्या लोकांच्या डोळ्यात देखत गुप्त झालेले आहेत. फौलाद खान प्रचंड घाबरला. त्याला कळेना की महाराज जमिनीत गुप्त झाले की आसमंतात उडून गेले. रामसिंहाला ही खबर देण्यात आली. तोही घाबरला. फौलाद खान पळतच औरंगजेबाला ही बातमी देण्यासाठी पोचला. घाबरत घाबरत त्याने बादशहाला महाराज सगळ्यांच्या डोळ्या देखत गुप्त झाले ही बातमी सांगितली. औरंगजेब प्रचंड चिडला आणि मनातून तेवढाच जबरदस्त घाबरला. संपूर्ण आग्र्यामध्ये ही अद्भुत बातमी वाऱ्यासारखी पसरली की महाराज सगळ्यांच्या डोळ्यात देखत गायब झालेले आहेत. आग्र्यात प्रचंड खळबळ माजली. महाराज लोकांच्या डोळ्यात देखत बघता बघता गायब झाले होते. आता आपण शुक्रवारी महाराज आणि त्यांचे साथीदारांनी काय केले हे पाहूया.
महाराज सकाळी आपले शिर दुखत आहे, म्हणजेच डोके दुखत आहे म्हणून झोपून राहिले. डेऱ्यात महाराज, शंभूराजे, हिराजी किंवा हिरोजी फर्जंद जे शिवाजी महाराजांसारखेच दिसत आणि एक चाकर पोरगा एवढेच राहिले. बाकीचे लोक महाराजांना शांतता हवी म्हणून छावणीच्या बाहेर पडून आपापल्या ठरलेल्या जागांवर जाऊन थांबले. चारच्या सुमारास जे पेटारे मथुरेकडे जाणार होते त्यापैकी एका पेटाऱ्यात महाराज आणि दुसऱ्या पेटाऱ्यामध्ये शंभूराजे बसले आणि बाकीच्या पेटाऱ्यांबरोबर हे पेटारे बाहेर निघाले. पेटारे वाहून नेणारे लोक सुद्धा महाराजांचीच. पहाऱ्यावरच्या पहारेकऱ्यांनी एक दोन पेटारे वरच्यावर तपासले आणि बाकीचे पेटारे जाऊन दिले. त्यांना पूर्ण खात्री होती की ह्याच्यामध्ये मिठाई आणि फळे आहेत. छावणीच्या बाहेर पडल्यानंतर दोन पेटारे ठरलेल्या जागेसाठी जाण्यासाठी निघाले. छावणीच्या बाहेर पडल्यावर सगळ्या पेटाऱ्यांची रांग सोडून दोन पेटारे ठरलेल्या जागी जाण्यासाठी वळाले. पेटाऱ्यांबरोबरच महाराज आणि शंभूराजे छावणीतून निसटले होते. इकडे हिरोजी फर्जंद पलंगावर झोपले. त्यांनी हातात महाराजांचे नेहमीच्या वापरातले सोन्याचे कडे घालून तो हात बाहेर ठेवला आणि शेला आपल्या डोक्यावर पांघरून घेतला. आता हिरोजी फर्जंद महाराज बनून महाराजांच्याच जागी झोपले होते. तो चाकर त्यांचे पाय चेपत होता. दुरून कुणीही पाहिले तर महाराज डोक्यावर शेला पांघरून एक हात बाहेर काढून झोपले आहेत असेच वाटत होते. बलराम पुरोहिताला सकाळपर्यंत कुठलीही शंका आली नाही. सकाळी हे दोघे उठले आणि औषध आणण्याच्या बहाण्याने तिथून बाहेर पडले. छावणीतून बाहेर पडणारे शेवटचे ते हे दोघेच. अशा पद्धतीने कुणाच्याही लक्षात येईपर्यंत महाराज, शंभूराजे आणि त्यांचे सगळे साथीदार सुखरूपपणे फौलाद खानाच्या सैनिकांना चकवून रामसिंहाच्या छावणीतून म्हणजेच औरंगजेबाच्या कैदेतून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन पसार झाले होते. शुक्रवार संध्याकाळ चार वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंतच्या आसपास महाराज पळून गेले आहेत याची कुणालाही खबर लागली नाही. बलराम पुरोहिताला सतरा तासानंतर महाराज पळून गेल्याचा साक्षात्कार झाल्यानंतर औरंगजेबाला याची माहिती साधारण एक दोन तासानंतर मिळाली असेल आणि त्यानंतर महाराजांचा तपास सुरू झाला असेल. तोपर्यंत महाराज दूर निघून गेले होते. पक्षी जाळ्यातून जाळ्यासह उडून गेला होता आणि पारध्याला पत्ताच नव्हता. कविराज भूषण आपल्या छंदामध्ये याचे वर्णन असे करतात. चारी चारी चौकी जहा चकता की चहू ओर, चारी चारी चौकी जहा चकता की चहू ओर, सांज अरु भोर लागी रही जिये लेवा की. कांध्यो धरी कावर, कांध्यो धरी कावर चलियो जब चाव से, एक लिए जात एक जात लिए देवा की. भेस को उतारी डार्यो, भेस को उतारी डार्यो, डंबर निवारी डार्यो, धरियो भेस और जब चलियो साथ मेवा की. पौन हो की पंछी हो, पौन हो की पंछी हो, गुटका की गौन हो, देखो कोनो भाती गयो करामाते सिवा की, देखो कोन भाती गयो करामाते सिवा की. म्हणजेच या चगताई वंशाच्या औरंगजेबाच्या चारही बाजूने सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजेच दिवसभर लावलेल्या चौक्यांमधून शिवाजी महाराज आपला वेश उतरवून दुसरा वेश परिधान करून कावड खांद्यावर घेऊन मिठाईच्या बरोबर पळाले. पुढे तो म्हणतो, पवन म्हणजे वारा आहेस की पक्षी, गुटखा की गौण आहेस, बघा तरी कोणत्या करामतीने शिवाजी महाराज गुप्त झाले. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.